जुईनगरमध्ये सेक्टर चोवीस, वैभव सोसायटी, घरकुल सोसायटी, सुंदरम अपार्टमेंट आणि बंड सेंटर या मेन जी गटारची लाईन आहे ती वारंवार भरत होती, अशी तक्रार नागरिकांनी आम्हाला वारंवार केली होती. त्या अनुषंगाने आपण ते जे अधिकारी आहेत ड्रेनेज लाईनचे त्यांना बोलून त्यांना ही माहिती दिली आणि त्यांना सांगितलं. त्यावरती त्यांनी तात्काळ तिथे माणूससुद्धा पाठवला, मशीन पाठवली. पण इथे जे पाणी वारंवार गटर तुंबत आहे त्यासाठी आमची विनंती आहे वॉर्ड ऑफिसरांना की त्यांनी इथे जी लाईन आहे ती नव्याने जोडून द्यावी किंवा अन्य काही उपाययोजना कराव्या. तसेच या भागामध्ये सेक्टर चोवीसच्या सुंदरम सोसायटीपासून ते सानपाडा किरण सोसायटीपर्यंत काही ठिकाणी घाणसुद्धा साठलेली आहे, तर त्या संदर्भातसुद्धा आम्ही त्यांना माहिती दिलेली आहे. एम एस सी बीचे सबस्टेशन आहेत तिथेसुद्धा घाण मोठ्या प्रमाणात आहे. त्याच पद्धतीने काही ठिकाणी इथे चुकीचे लोक त्या एम एस सी बीच्या सबस्टेशनमध्ये जाऊन चुकीच्या प्रकारची गोष्टी करत असतात, त्यासाठी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना आम्ही तिथे आज बोलून आणलं आणि एम एस सी बी ऑफिसलासुद्धा भेट दिली, वॉर्ड ऑफिसला भेट दिली आणि सगळ्यांना आम्ही हेच सांगितलं की ही मधली गल्ली असल्याकारणाने या मधल्या गल्लीमध्ये ज्या प्रकारे चुकीच्या काही गोष्टी घडत आहेत त्यावरती कुठेतरी बंधन लागलं पाहिजे आणि गटा जी घाण आहे ती साफसफाई करून घेतली पाहिजे. नागरिकांना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो आहे. त्याचप्रमाणे मच्छरांचा प्रादुर्भाव ह्याच्यामुळे वाढतो आहे. स्ट्रॅम वॉटर या सगळ्या गोष्टी आहेत. घरकुल, वैभव, सुंदरम सोसायटी, सानपाडा ह्या सोसायटीचे नागरिक आज ह्या सगळ्या ठिकाणी आले आणि खरंच एक चांगलंसं पॉझिटिव्ह गोष्ट घडेल अशा पद्धतीने नागरिकांनी सकारात्मक चर्चा नवी मुंबई महानगरपालिकेचे बाविस्कर साहेब असतील, ओलेकर साहेब असतील आणि मुख्यतः त्यांचे जे अधिकारी आहेत ward officer Shri Javadekar sir हे असतील, ह्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्याचप्रमाणे त्यानंतर एम एस सी बीला जाऊन मुख्य कार्यकारी अभियंता यांच्याशी भेट दिली आणि त्यांना भेटून त्यांना इथे बोलवलं असता ते सुद्धा तिथे आले आणि त्या सगळ्यांनी एक सकारात्मक प्रतिसाद दिला की ही तुम्ही सांगितली असलेली तक्रारी खरंच योग्य आहेत आणि त्या लवकरात लवकर सुटतील. धन्यवाद.